कधी कधी देव आपल्यातच असतो, पण आपल्याला त्याची जाणीव होत नाही. आपण त्याला साध्या माणसासारखं पाहतो, पण सत्य हे असतं की तो आपल्या प्रेमासाठी, आपल्या हाकेसाठी स्वतःला साधं, निरागस रूप देतो. आज आपण ऐकणार आहोत अशी लीला, जी मानव आणि देव यांच्या प्रेमाचं सर्वात सुंदर स्वरूप आहे. ही कथा आहे एका आईची आणि त्या आईच्या अंगात खेळणाऱ्या श्रीहरीच्या विश्वरूपाची. नंदगावातील त्या काळात कृष्ण फक्त यशोदेचा लाडका मुलगा नव्हता, तो संपूर्ण विश्वाचा अधिपती होता. पण आईसमोर मात्र फक्त कान्हा होता. या कथेत एक छोटा क्षण, एका आईला दिलं दर्शन त्या अनंत विश्वाचं, जे तिच्या छोट्या बाळाच्या तोंडात दडलं होतं. चला तर आजच्या या दिव्य लीलामध्ये आपण प्रवेश करूया आणि पाहूया कसं प्रेम देवालाही मानवी बनवतं. चला सुरू करूया यशोदा आणि विश्वरूप दर्शन ही महान कथा.
नंदगावात तो सकाळचा शांत माहोल, सूर्य मंदपणे उगवत होता. गायींचे घंटानाद, पक्ष्यांचे कूजन आणि घरात यशोदा आईची गोड गुणगुण. कान्हा अंगणात मातीशी खेळत होता. कधी माती उचलतो, कधी फेकतो, कधी बोटांनी आकृत्या काढतो. गोपबाल धावत येतात आणि म्हणतात, यशोदा माई, तुझा कान्हा माती खातोय. यशोदेचं हृदय धस्स झालं. ती धावत बाहेर आली. समोर कान्हा तोंड भरून माती घेत बसला होता. त्याचे डोळे चमकत होते. निरागस, आनंदी, खोडकर. तिने त्याला धापा टाकत जवळ ओढलं. कान्हा, तू माती खातोस का रे? कृष्ण मोठे डोळे मिचकावत म्हणाला, मी मी तर नाही खाल्ली माती. त्याचा आवाज किती निरागस. यशोदा रागावून म्हणाली, खोटं बोलतोस, तुझ्या मित्रांनी सांगितलं. कान्हा गाल फुगवत म्हणाला, आई, त्यांनी मजा केली, मी काही केलं नाही. यशोदेला त्याची खोडकर शैली माहीत होती. ती म्हणाली, ठीक आहे, तुझं तोंड उघड, मीच बघते. कृष्णाने शांतपणे तोंड उघडलं आणि त्या क्षणी यशोदा जग विसरली. त्या छोट्या तोंडात माती नव्हती, तर संपूर्ण विश्व होतं. तिला दिसलं अनंत आकाश, चंद्र, सूर्य, तारे, ग्रह.
दिसले पर्वत, नद्या, समुद्र, वाळवंट. दिसलं सर्व सृष्टीचं तत्व, निर्मिती, पालन, संहार. तिला दिसले चार वेद, सर्व ऋषी, ब्रह्मदेव, विष्णू, महादेव. दिसली पाताळातील पृथ्वीची हालचाल. दिसली ब्रह्मांडाची धडधड. तिला दिसलं स्वतःच गाव, स्वतःच घर आणि आश्चर्य म्हणजे यशोदा स्वतःही कृष्णाला माती खाल्ली की नाही म्हणत ओरडताना दिसत होती. यशोदेचं शरीर शिथिल झालं. तिच्या श्वासाचा आवाजही थांबला. डोळ्यात भीती नव्हती, पण थक्क होऊन बसलेली शांतता होती. त्या छोट्या बालकाच्या तोंडात अनंत ब्रह्मांड बघून ती हादरली. क्षणभर तिला जाणवलं, हा माझा मुलगा नाही, हा तर सर्व विश्वाचा स्वामी आहे. कृष्ण तिच्याकडे पाहत होता, निरागस, त्या मोहक हसण्याने. क्षणभरात कृष्णाने ती दैवी मेघदृष्टी बंद केली आणि यशोदेचं मन पुन्हा नंदगावात आलं. ती जवळजवळ खाली कोसळली. कृष्णाने तिचे हात पकडले. यशोदेच्या डोळ्यातून अश्रू ओघले. तिला आता समजलं होतं, देव आईसमोरच साधा बाळ होतो. तिने कृष्णाला घट्ट मिठीत घेतलं. कान्हा, तू देव आहेस. कृष्ण तिला बिलगून म्हणाला, तुझ्यासाठी मी फक्त तुझा मुलगा आहे. देव असो, ब्रह्मांड असो, तुझ्या प्रेमापुढे मी फक्त कान्हा आहे. त्या दिवशी यशोदेच्या हृदयात एक वेगळं जग निर्माण झालं. विश्व पाहिलं म्हणून नाही, तर देवी आईच्या प्रेमात हरवतो हे जाणून.
एक छोटा क्षण एका आईला विश्वाचं रहस्य दाखवून गेला, पण त्या क्षणातून मिळालेला धडा संपूर्ण युगासाठी अमूल्य बनून राहिला. प्रेम इतकं महान आहे की देवही त्या प्रेमात स्वतःला विसरतो. यशोदेनं जे पाहिलं ते फक्त विश्व नव्हतं, ते होतं देव आईच्या प्रेमासमोर नतमस्तक होतो याचं जिवंत दर्शन. कृष्ण सांगतो, भक्ती मोठी की देव मोठा याचा वाद नाही, कारण भक्ती जिथं असते तिथं देव आपोआप येतो. पुढच्या भागात आपण पाहू आणखी एक दिव्य लीला आणि आपण पुन्हा एकदा कृष्णाच्या प्रेमाच्या महासागरात डुंबू. तोपर्यंत मनात श्रद्धा ठेवा, हृदयात प्रेम ठेवा आणि ओठांवर एक नाव, जय श्रीकृष्ण.